करा सुरुवात.
बोला, पंडित घ्या.
रामकृष्ण हरी. बरोबर आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम, प्रभु
रामचंद्र भगवान की जय।
कपिवर्य महारुद्र
हनुमान की जय।
शांती ब्रह्म एकनाथ
महाराज की जय।
सद्गुरु मोतीराम
महाराज की जय। मारुती महाराज की जय।
हरी हरी। श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री प्रभु रामचंद्राय नमो नमः। 60 घेऊ का?
60 का? 60 वर सोडले म्हणा.
60, हां, 65 घेऊ का? बरं.
उलटे दिली चिठ्ठी.
बर. किती घ्यायचे?
60 वर घ्या, 60.
60 घ्या, 60.
60च.
हो.
हरी हरी। नळ नीळ जांबवंत, व्युत्पत्ती मरेल समस्त, एवढा साधेल कार्यार्थ, जरी हनुमंत मारिला।
कौशल्यानंदन रामचंद्र, पवनसुत हनुमान, गौरीनंदन गणेश, शांतिब्रह्म नाथ महाराज, जनार्दन स्वामी आणि गावोबा, तसेच त्रिवेणी संगम या ठिकाणी जमलेले वाचक, सूचक, श्रोते, प्रवचनकार, कीर्तनकार, भागवतकार, आयोजक, नियोजक, संयोजक, यूट्यूबवाले दाजी, लाडक्या बहिणी आणि याच नगरीची जी काय असणारे साऊंड सिस्टीम, आमचे साऊंड सिस्टीमवाले दाजी, दाजी आता चट द्या, ट्रेबल, बास, इको, आवाज मोकळा करा. कोणीतरी म्हणलं सिस्टीम कशी गुमगुमच करी नाही. मी म्हणलं करी ती सिस्टीमला जवळून बोलावं लागतंय. आता आमच्या दाजीची सिस्टीम होती का नाही सारंगीला टनटन करू लागली, तरी यायला म्हणलं करते ते असं लांबून बोलल्यावर कशी वाजन बघा बरं, कसं मस्त वाजालय. चट द्या बरं. एकंदरीत जी काही सेवा आहे ना मायबाप, भागवत धर्मामध्ये जे काही पाच पर्वकाळ सांगितलेत, त्याच्यातला आज महाशिवरात्रीसारखा पर्वकाळ आहे आणि या पर्वकाळावर लक्ष्मण शक्तीचं आयोजन आहे. आणि अशा असणाऱ्या या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वाचक सूचक आलेले आहेत. कुठं राहिलं सालेगाव, जिंतूरच्या पलीकड. आता इथं नामांकित एक से बढकर एक आलेत. ही काही सर्वसामान्याची बैठक नाही.
ही चांगल्याची बैठक आहे. परी प्रौढी बोलो होजी तुम्हा सर्वज्ञाच्या समाजी, द्यावे अवधान माझी हे विनंती सलगीचे. का जे लळे याचे लळे सरती, मनोरथाचे मनोरथ पूर्ती, जरी माहेरे श्रीमंत होती तुम्हा ऐशी. मायबाप ही सेवा आहे, आलं तरी देवाचं आणि चुकलं तरी देवाचं. एकंदरीत राजा रावण कोणाला सांगू लागला? काळनेमीला सांगू लागला. तिकडं जर मारुतराया गेले ना, कोण कोण जाईल, कोण कोण मरल, राजा रावण सांगू लागला. आता अंगद महाराज हे सांगणं कसं आहे ऐका. लहानपणी बघा आम्हाला निबंध राहता, काल्पनिक निबंध. मी जर देशाचा पंतप्रधान झालो तर, आता मी पंतप्रधान होईन का? तसं राजा रावण म्हणालाय, तिकडं जर मारुतराया जर गेले तर कोण कोण जाईल? लक्ष्मणजी वाचणार नाहीत, स्वतः भगवंत नाही, नळ नाही, नीळ नाही, कोणीच वाचणार नाही का बोला.
म्हणून धरिले दोन्ही चरण.
वा वा.
देईन अर्ध राज्य जाण, चिंता सागरी बुडता पूर्ण, तारू आपण स्वय व्हावे.
त्यावेळेस तो राजा रावण काळनेमीला बोलू लागला, मी जो काही आहे ना चिंतेच्या सागरामध्ये बुडल्या गेलो आणि ह्या चिंतेच्या सागरामधून तू काढ. दोन्ही पाया पडला, म्हणजे दोन्ही पाय जोडू सुद्धा दिले नाहीत अंगद महाराज. काय म्हणालाय काळनेमी? राजा रावण म्हणाला काळनेमीला, लक्ष राहू द्या बरं, तुया पाया पडतो. कधी कधी आपण बी म्हणतो की सालेगावकर मंडळ आता तुमचं काय तिकडं जात नाही कोणी, तुया पाया पडतो, आजच्या दिवस शक्तीला जाऊ दे. तेच सांगालो, इकडचं नाही. बोला जय हरी.
मग ग्लानी भाकी बहुता.
वा वा.
पडे चरणावरी मागुता, मज होतसे प्राणांत अवस्था, जीवदाता तू होई.
त्यावेळेस राजा रावण त्या काळनेमी समोर गयावया करू लागला. माणसं सहजच म्हणतात की अरे भल्या माणसा, तुझ्या समोर बोलत असताना सोन्यासारखे दात कन्यासारखे केले, पण तुला काही कीव आली नाही. तसं राजा रावण काळनेमीला म्हणू लागला, काही बी कर, हे जे काही माझ्या मागे जे काही संकट आलं ना ह्याच्यातून मला सोडव. ही का वेळ आली? अहो जीवन जगत असताना विचार नाही केला की कोणाच्या पाया पडावं लागते. म्हणून जीवन जगत असताना एखादी क्रिया करत असताना विचार करून क्रिया करावं, क्रिया करून विचार करू नाही. आता राजा रावणा वाईट वेळ आली, काळनेमीच्या पाया पडतो म्हणाला. बोला.
ऐसे ऐकताची उत्तर.
वा वा.
दचकला राक्षस वीर, हृदयी खोचिला दुर्धर, कपट प्रकार भला नोहे.
त्यावेळेस राजा रावणाचं असणारं बोलणं काळनेमीनं ऐकलं आणि काळनेमी विचार करू लागला. विचारा वाचुनी न पविजे समाधान, सारासार विचार करा उठाउठी, नाम धरा कंठी विठोबाच्या. आणि असा असणारा काळनेमी म्हणू लागला, जे काही कपट आहे ना, त्या कपटाचा प्रकार बरा नाही, असा विचार काळनेमी मनातले मनात करू लागला.
कपट करिता हिरण्यकशिपू, खंड विखंड केली वपू, तेथे अमुचा कोण प्रतापू, रुद्र रूप जिंकावया.
वा वा. त्यावेळेस काळनेमीचा मनातले मनामध्ये काळनेमी विचार करू लागला, आतापर्यंत कोण कोण कपट केलं आणि त्याचं काय काय झालं. जीवन जगत असताना इतिहास कशासाठी असतंय? ज्या काही चुका आमच्या पूर्वजानं केल्या त्याचा काय परिणाम भोगावा लागला. काळनेमी म्हणू लागला, आता याच्या अगोदर कपट कोण केलं? म्हणला, हिरण्यकशिपूनं कपट केलं, त्याला त्याचा परिणाम भोगावा लागला. आतापर्यंत कोण कोण कपट काय केलं आणि त्याचा काय परिणाम झाला, मनातले मनात विचार काळनेमी करू लागला.
कपट साधिले अमरेंद्रे, भगी व्यापिले शरीरे, कपट साधिले चंद्रे, क्षय रोगे थोर व्यापिला.
हे, हे, वा. त्यावेळेस काळनेमी म्हणू लागला, अहो, सर्व देवाचा राजा असणारा इंद्रदेवानं कपट केलं. त्या इंद्रदेवानं गुरुपत्नीसोबत कपट केलं, त्याचा परिणाम त्याला भोगावा लागला. चंद्रानं कपट केलं, त्याला क्षयरोग झाला. आतापर्यंत कोण कोण कपट केलं, त्याची काय अवस्था झाली, मनातल्या मनात विचार काळनेमी करू लागला.
खाऊन जेवून घर घेणे, ऐसे मांडिले सहस्रार्जुने, सांडुनी हस्त पाद छेदने, शेखी प्राणे निमाला.
वा वा. कशी अवस्था झाला हो? सहस्र अर्जुन नावाचा जो काही राजा आहे, अहो, सहज त्या माय माऊलीला वाटलं माहेर चालय. कोण? राजा. आणि या माय माऊल्याचं माहेरवर एवढं प्रेम असतंय, माहेरचं कुत्रं जरी दिसलं, गाव म्हणना बरं, माहेरचं म्हणजे प्रेम असतंय. माझ्या भावाच्या इकडचं आहे म्हणते, माझ्या दादाच्या इकडचं आहे, किती प्रेम असतंय माहेरबद्दल. आणि दादा इकडं रेंजमध्ये मोबाईल सुद्धा ठेवत नाही, तरी बहीण म्हणत्या मवा दादा म्हणते का नाही महाराज? दाजी उलुसं फिरवा इकडं तिकडं, एकंदरीत जो काही विषय आहे ना, त्या सहस्र अर्जुन नावाचा राजा आला आणि आल्याच्या नंतर त्या मायमाऊलीनं आबा काहीन काहीन खाला केलं, बरेच प्रकार केले. काहीन काहीन म्हणलं की महाराज सरच आलं. आणि त्यावेळेस ते म्हणू लागला, आई इथं काही धूपण नाही, जाळ नाही, एवढे प्रकार कसे केले? त्या सहस्र अर्जुनानं त्या कामधेनूसाठी त्याची कशी कशी अवस्था झाली ऐका.
येणे रावणे जाण सांडोनिया राज चिन्ह, भीक मागो गेला पण सीते कोरान्न देई माते.
काळनेमी म्हणू लागला, आतापर्यंत मी ज्याचा विचार केला त्याचं सोडून द्या म्हणला. जे मला आज मारुतरायासोबत कपट करायला लावते ना, ह्या राजा रावणाच्या कपटामुळे हातात झोळी घ्यावं लागली, अशी अवस्था कपटाची आहे, विचार करू लागला.
माता म्हणे जियेसी भोगू पाहे तियेसी, कपटे मेळविले धुळीसी, सपुत्र सैन्येसी मारविले.
काळनेमीचा मनातल्या मनामध्ये विचार आहे. काळनेमी म्हणू लागला, या राजा रावणानं कपट केलं, जिला आई म्हणून भिक्षा मागितली, तिला स्वतःची धर्मपत्नी होण्याची अपेक्षा केली, त्याचा परिणाम राजा रावणाचं कोण कोण गेलं ते ऐका.
इतरांची गती कायसी,
वा वा.
कपटे नाडिले देवासी, ईश्वरत्व सांडोनी मानसी, स्वये भिकेसी लागला.
अहो, बाकीच्याच सोडून द्या, जो काही असणारा भगवान परमात्मा, भगवान परमात्म्यानं कपट केलं आणि स्वतःचं देवपण सोडून देवाची कशी अवस्था झाली ऐका.
आपण होवोनिया रंक.
वा वा.
बळीसी मागो आला भीक, तेणे द्वारपाळे केला देख, पुराणे असंख्य बोलती.
त्यावेळेस काळनेमी मनातल्या मनात विचार करू लागला, जो काही असणारा भगवान परमात्मा आहे त्यानं कपट केलं आणि बळीच्या दारामध्ये भीक मागाय आला. मायबाप, ह्याला लागू होणारी एकनाथी भागवतातली ओळी सांगतो. आशा उपजली अनंतासी, नीच वामनत्व आले त्यासी, आशेने दीन केले देवासी, इतराची गती कायसी. जोपर्यंत तुमच्याकडे आशा आहे ना, तोपर्यंत तुम्हाला सुख नाही. आशा तेथे नाही सुख, आशेपाशी केवळ दुःख. आशा सर्वासी घातक, मुख्य द्वेष ते आशा. पहिले इनीला सुद्धा दाजी लग्नात वाटत होतं, मला इन अंगठी घालती काय की आशा. आता इन म्हणाल्या, महाराज, अंगठी नका काही नाही, तुमच्या तिकडं पोरगी आहे का? मी म्हणलं, "अहं."
इवाई म्हणाले, माझ्याकडे काहीच नाही. ते म्हणाले, इवाया सगळं दस्ती घेतो दाजी, पोरगी आहे का? अवघड झालं आता, लग्नाचं काढू नाही, ज्याचं झालं नाही त्याला करमत नाही. आणि सगळ्याचे लग्न होणार, कोणाचं आज होईल, कोणाचं उद्या होईल, पण लग्न होणार. आशा सोडायची नाही. एकंदरीत इकडं आशा चालली आपली, कुठं देवाला आशा उपजली, त्या देवाला बळीच्या द्वारामध्ये द्वारपाळ व्हावं लागला आहे का?
या लागी कपटाची वार्ता, भली नव्हे गा सर्वथा, कपट करिता कपिनाथा, स्वघातासी करावे.
त्यावेळेस काळनेमी म्हणू लागला, या लागी गा कपिनाथा, म्हणजे आतापर्यंत जेवढ्या ओव्या सांगितल्या ना, एवढं वाटोळं होतंय, म्हणून कपट बरं नाही, असा मनातले मनात विचार बोला.
श्रीरामाचे निज भक्त, त्यासी कोणी कपट करीत, ते स्वयेची मरण पावत, नरक भोगीत अनिवार्य.
ऐका मायबाप, काळनेमीचा विचार आहे, जो कोणी श्रीराम प्रभूचा भक्त आहे ना, त्याला जो कोणी कपट करीन ते स्वतःच मरतात. नेमकं भक्त कशाला म्हणावं? भगवान कृष्ण अर्जुनाला 12व्या अध्यायामध्ये सांगतात, पार्था जयाच्या ठायी वैषम्याची वार्ता नाही, रिपुमित्रा जोई सरिसा पाडू. जो खांडावया घाव घाली का लावण्य जयाने केली, दोघा एकची सावली वृक्ष जैसा. किंवा का घरीच्या उजेडू करावा, पारखी अंधारू पाडावा, नेणीची गा पांडवा दीपू जैसा. अशाला भक्त म्हणाव. आणि अशा भक्ताला जर कपट केलं तर त्याचा घात त्याच्याकडून होतोय. छोटंसं उदाहरण सांगतो, वेळ बक्कळ झाला, पळू पळू सांगायचे, पण उदाहरण आहे. कपट केल्यावर कसं होतंय. मायबाप, एक वारकरी होता आणि साधा वारकरी नाही, आमच्या आबावानी चॅप्टर वारकरी होता. चॅप्टरच्या चॅप्टर दोघं तिघं म्हणले, आबा, अहो तुम्ही दरवेळेस जातेत म्हणले वारीला, मला येऊ द्या. आबा म्हणला, फक्त मया संग चला. आता वाटलं आबा बारीक सारीक, पण आबा जोरात. आता सगळंच इथं कसं सांगू? नेमकं त्या रेल्वे स्टेशनला गेलं की आबा म्हणला, लोटा मला. हे बाकीचे म्हणले, लई गर्द आहे. आबा म्हणला, लोटा तर खरा. मध्ये गेल्या गेल्या आबा म्हणला, बाबा बाबा, काय मोठं जनावर आहे. हे म्हणले, लय मोठं आहे. भारसावडेकर महाराज, चट डबा खाली झाला. आबाला वाटलं जमलं काय की. आणि नेमकं म्हणलं, आता झोपीचं सोंग घ्या म्हणला, पाटाचे 3 वाजले तर. झोपी गेलेल्याला उठवायचे, ते बिचारे चट खाली उतरले वैजनाथ महाराज. आणि सकाळी सकाळी ते म्हणाले, चाय चाय. आबा दमन म्हणाले, कुठलं रेल्वे स्टेशन आहे? ते म्हणलं, पूर्णा जंक्शन. हा, कस काय? अरे भल्या माणसा म्हणला, तू का झोपीत आहेस का? रात्री लय मोठं जनावर निघालं म्हणला, गाडी पंढरपूरला गेली, डबा तेवढाच इथं ठुला.
आबा काय सांगालो कपट, आणि आता चट सोडून द्यायचं काय? काळनेमी म्हणालाय, कपट केल्यावर स्वतःचा घात स्वतः होतोय. काळनेमी बोलू लागला, बोला.
हनुमान श्रीरामाचा किंकर.
हे हे.
श्रीराम भजनी अति तत्पर.
वा वा.
त्यासी कपट करी जो नर, त्याचे शरीर वाचेना.
काय नवला वायू, काळनेमीचा विचार आहे. मारुतरायासोबत जर कपट केलं ना, नक्की त्याचं शरीर वाचत ना, असा विचार काळनेमी करू लागला.
ऐसे जाणतो मी आपण, स्वये सांगतसे रावण, कपीसी करी जे विघ्न करण, ते मजची मरण ओढवले.
त्यावेळेस जीवन जगत असताना स्वतःच्या मनाचा विचार असावा. फलानं म्हणलं म्हणून दिसताना करू नाही. होय जाधव सर, बरोबर आहे का नाही? आईबाई म्हणली शक्तीला जाऊ नका, याचच नाही का मग? नाही का मग? नाही, तुमचं वेगळंच आहे. स्वतःच्याही मनाचा काही विचार असावा. मग काळनेमी म्हणालाय, राजा रावण कपट कर म्हणालाय, पण कपट केल्यावर काय काय होतं असं मला माहित आहे, असा विचार काळनेमी करू लागला.
पाया पडोनी रावणे अर्ध राज्य देईन म्हणे, मज निमालिया प्राणे राज्य कोणी भोगावे.
काळनेमी म्हणू लागला, राजा रावण मया पाया पडालाय आणि काय म्हणालाय, तुला वापस आल्यावर अर्ध राज्य देतो. ते म्हणाले, मी मेल्यावर राज्य कोण भोगाव? LICवाले म्हणतात की तुम्ही गेल्यावर लेकरा बाळाला बायकोला पैसे भेटते. होय दाजी, आपण गेल्यावर पैसे काय करावं बुवा ते? तसं ते म्हणाला, मवा जर काटा काढला तर पैशाला आणि राज्याला काय करू? काळनेमी म्हणालाय, बोला.
आता न वचता राहो येथे.
हे हे, वा.
तरी रावणची करील घात, तया परिस हनुमंते होय आम्हा ते हित काही.
काळनेमीचा विचार आहे, मी जर इथं जर नाही गेलो तर राजा रावण मला वाचू देत नाही. नेमकं मग मरण इथं राहिलं तरी मरण आहे आणि तिकडे गेलो तरी मरण आहे. पण दोन्हीकडेही मरण आहे, पण कुठं मेल्यामुळं फायदा आहे, कुठं मेल्याच्या नंतर हित आहे, असा हिताचा विचार राक्षस असून करू लागला. दुःखाचे डोंगर लागती सोसावे, ऐसे तव ठावे सकळाशी, का न करीती विचार हिताचा, न करीती वाचा नामघोष. कोणाला माहित नाही मेल्यावर काय काय बेजारी आहे, मारिती तोडीती सरेला माहित आहे. शिवलीला अमृतात लईच गोड वर्णन आहे, सगळ्याला माहित आहे, तरी आपल्या हिताचा विचार चालला का? पण राक्षस असून हिताचा विचार करू लागला, बोला.
हनुमान सभाय श्री रघुनाथ, श्रीराम प्रेमे सदा डुलत, होता त्याचे निहाते घात, कृत कृतार्थ झालो मी.
काळनेमी म्हणू लागला, मारुत्र्या कसे सभागे श्रीरामाचे भक्त आहेत आणि त्याच्या जर हातानं जर माझा घात झाला तर मग उद्धारच होईल. आणि भगवान कृष्ण अर्जुनाला सांगतात, हे अर्जुना, माझ्याकडे येण्यासाठी बरेच मार्ग आहेत. एक तर मग भक्ती कर किंवा मग विरोध कर. का भलतिया जाती जन्मावे, मज भजिजे का विरोधावे, भक्त का वैरिया व्हावे माझियाची, असा विचार काळनेमीनं केला.
ऐसे विचारोनी मनी मान देत रावण वचनी, तुझी आज्ञा उल्लंघोनी सामर्थ्य जनी असेना.
त्यावेळेस काळनेमीने विचार केला आणि विचार करून काळनेमी वरच्या भावानं बोलू लागला, हे राजन, तुमची आज्ञा उल्लंघन करण्याचं कोणाला सामर्थ्य नाही, असं म्हणला आणि राजा रावणाच्या वचनाला मान दिला.
ऐसा कोण आहे थोर, जो उल्लंघू शके तुझे उत्तर? वेगे करुणी नमस्कार, निशाचर उसळला.
त्यावेळेस राजा रावणाच्या बोलण्याला होकार दिला. कोण आहे म्हणला तुझं वचन उल्लंघू शकेल, असं म्हणलं. निशाचर निघाला बोला.
पर्वता पावे मारुती, तव आपण गेला शीघ्र गती, माया केली अति निगुती, तेही निश्चिती परिसावी.
काय नवलाव झाला दत्ता महाराज, मारुत्र्या किती वेळ झालं निघालेत. मारुत्र्या तिथूनच म्हणतात मी यालो, मारुत्र्या मंदिरापाशीच गप्पा आणतात. लय अवघड आहे हो. माणसाला वाटतंय सूचक आहे खरं बोलून, पण सूचक मला व्हिडिओ कॉल केल्यावर कळालं सूचक तिकडचं सांगालो. नेमकं काय प्रकार झाला? एकंदरीत मारुत्र्या बऱ्याच वेळापासून गेलेत. काळनेमी उशिरा निघाला आणि मारुत्र्याच्या आधी पोहोचला आणि माया केली. कशी कशी केली ऐका.
तेथे जाऊन रक्षोगण केला आश्रम निर्माण, फळे जळे संपूर्ण, वृक्षारोपण अतिरम्य.
काय नवलाव आहे. काळनेमी मारुत्र्याच्या अगोदर गेला, मस्त आश्रम निर्माण केला दत्ता महाराज. फक्त चर्चा करा, वावरातून कॅलन जाणार आहे आणि एका झाडाला 10,000 रुपये भेटणार आहेत. माणसं आंबे लागलेले झाड आणतात. मी म्हणलं, आबा हे काय प्रकार आहे? म्हणलं एका बुडाला 12,000 आहेत. आबा काय करायचे तेवढी मरमर करून?
तिकडचं सांगालो म्हणजे माईक आहे सगळं. आता तिथूनच आणते मुंजा महाराज, आंबे लागलेले, जांब लागलेले आणि आणून लावतोय. नाही मला इथून समृद्धी महामार्ग जाणार आहे पैसे. तसं त्यानं तिथं आयतच केलं, टकाटक ओके बोला.
आपण घेऊनी अग्निहोत्र तापस वेशे निशाचर, दिसे उपवासी निरंतर, गेले उदर कपाटी.
त्यावेळेस त्या ठिकाणी काळनेमी गेला. गेल्याच्या नंतर हातामध्ये निवृत्तीनाथ महाराज माळ घेतली, माळ, आणि बम शाबू खाला आणि म्हणा आज कसं किन व्हायला? मी म्हणलं जास्त झाला जास्त. बम खाचन म्हणायचं कसं किन व्हायलंय. आता त्याचं काय पोट गेलं का दत्ता महाराज, पण उगं दाखवायचंय. म्हणला नाही आपल्याला घरच्याचा लई राग आला. मी म्हणलं दोन भाकरी खालासी, म्हणलं असंच खाऊन झोपावं लागतंय, उगं दाखवावं लागतंय. म्हणला कोण? काळनेमीनं. आता सगळं दत्ता महाराज माईक आहे. आता त्याला काय हातात माळ घेतली या, काय म्हणाले की न काय नाही की त्यालाच माहीत बोला.
माथा जटांचा संभार, परिधान त्यासी वल्कलांबर.
वा, वा, वा.
वक्त्री वाढले श्मश्रू फार, अति विचित्र भासती.
काय नवला वायू दत्ता महाराज, सगळ्याला सगळं जमत नाही. आपल्याला सांगा येते तर वाचायचा मेळ लागत नाही. ह्याला काय म्हणते तर ऑलराऊंडर. एक तर वाचन बी जमतंय, सूचक बी जमतंय. दाजीला जरा म्हणलं की दाजी चुळबुळ बी करीत नाही. तिकडचं सांगालो, तुम्ही इकडंच बघा, दाजी इकडं फिरवा. नेमका काय प्रकार आहे एकंदरीत त्यानं आता दत्ता महाराज सांगते तसं शिंगी, खुबडी, काठी, कमंडलू काहीन काहीन घेतलं, सरच घेतलं, फक्त साधू वाटावं असा तो बसला बोला.
काखबळ हात लिंग बुडाले केसात.
वा, वा, वा.
वानप्रस्थ रूप तेथ जप करीत एकाग्र.
चार सांगितलेत, गृहस्थ आश्रम आहे, संन्यास आहे, वानप्रस्थ आहे. कोणता राहिला दत्ता महाराज? ब्रह्मचारी. ते आता राहिला म्हणायची गरज नाही, ते सगळेच लक्ष आहे ब्रह्मचारी. आणि असा असणारा वानप्रस्थाचा दिसाव सगळं घेऊन जप करीत बिचारी एकाग्र मन केलंय. मन एवढं एक करणं सोपं आहे का? अरे मन एवढं भारी आहे ना, मन कैसे पा केवडे ऐसे पाहो मनो तरी न सापडे, एरवी राहटया न पुढे त्रिलोके या. म्हणून ऐसे कैसे घडेल जे मर्कट समाधी येईल का रामन तिया राहेल माहवा तू. असं असणारं मन. आता मी इथं आलो तरी मला वाटेल मी घरचं कुलूपच लावलंय का नाही की वाटतं की कधी आबा. म्हणजे असं असणारं मन एकाग्र केलंय आणि बसलाय कोण? काळनेमी आबा बोला.
हाती घेऊनी जपमाळी, बुबुळे नेली भवयांतळी.
वा, वा, वा.
जैसी खेचरी मुद्रा लाविली, तैसी शैली दिसत आहे.
हातामध्ये जपमाळ घेतली, जशी खेचरी मुद्रा लावली तशी शैली दिसायली. कोणाची दत्ता महाराज? काळनेमीची. आता आपल्याला कसं आहे, मोठमोठे ठेसन घ्यायचे, जरा उशीर झाला असं म्हणाले तर दाजी इकडं गोरपान करायचं आहे. हा जय हरी, चला.
घालोनिया वज्रासन, करोनिया एकाग्र मन, बकवत धरोनी ध्यान, पाहे आगमन कपीचे.
मायबाप, त्या झालेल्या साधून जे काही असणारं आसन घातलंय. आता या ठिकाणी मोठमोठे वक्ती आहेत, दत्ता महाराज आहेत, त्याने सांगितलं आसन घातलंय. कोणतं आसन घातलं दत्ता महाराज? वज्रासन घातलंय. आणि बगळा कसा असा पोटात पाय घेऊन बगळा भिजितानी, गहू भिजितानी, आणि ते कसं टुचुक टुचुक खातं नाही, तसं केलंय. कोण? काळनेमीनं. बोला.
उदका माझी असे बक, जैसा कोणी सात्विक, जळवासी पुण्य श्लोक, तैसा देख दिसतसे.
काळनेमी कसा दिसू लागला? जसं पाण्यामधला बगळा सात्विक दिसतोय. माणसाला वाटतं त्या माशाला जय हरी जय हरी, तसं सोंग घेतलंय. कोण? झालेला साधू आहे. बोला.
मत्स्य आलिया दृष्टी तळी.